ही आजची परिस्थिती या योजनांची. या योजनांचं नाव फक्त लाडकी खुर्ची योजना आहे आणि या लाडक्या खुर्ची योजनेच्या आडमध्ये उद्या कदाचित या महाराष्ट्रातल्या बहिणी जरूर सांगतील की 1500 रुपयाची ओवाळणी देत आहे, नक्कीच आनंद आहे, पण दाजींच्या सोयाबीनच्या भावाचं काय, दाजींच्या कपाशीच्या भावाचं काय? मगाचे राजेश भैया बोलताना बोलले हेक्टरी 5000 रुपये अनुदान. विचार करा, 2014 साली गळ्यात टाळ घालून बेंबीच्या देठापासून ओरडून लोक सांगत होती 6000 रुपये मिळाले, 6000 रुपये मिळायला पाहिजे. सांगितलं का नाही? सोयाबीनला भाव मिळतोय किती? म्हणजे क्विंटल मागं नुकसान किती तुमचं? म्हणजे कट्ट्या मागं नुकसान किती झालं? 1200 ते 1500 रुपये झालं का नुकसान? आता एकरात कट्टे किती निघतात सोयाबीनचे आपले? 12 कट्टे निघाले. 12 कट्टे निघाले म्हणजे 12 गुणिले 1200 तुमचं नुकसान झालंय 15,000चं. ताई तेच म्हणती, भाऊ 1500ची ववाळणी देतोय, दाजीच्या सोयाबीनचं 15,000चं नुकसान होते. त्या नुकसानीचं नेमकं काय हा प्रश्न विचारला जातोय. जेव्हा एकरी 15,000चं नुकसान झालं तर हेक्टरी 5,000ची मदत कशी पुरेशी पडेल हा शेतकऱ्याला प्रश्न पडलाय. कपाशीला किती भाव दिला पाहिजे म्हणून सांगितलं होतं, कपाशीला सांगितलं होतं 10,000चा भाव पाहिजे. कपाशीचा भाव किती आता? 7,000, 6,000. म्हणजे कपाशी माग नुकसान किती क्विंटल माग? 4,000चं. एकराला किती कपाशी काढता? 6 क्विंटल, बरोबर ना? 6-7 क्विंटल काढता. 7 क्विंटल काढली, 4,000चं नुकसान क्विंटल माग. एकरा माग भाऊ नुकसान किती झालं? 28,000चं एकरा माग नुकसान झालंय. आणि म्हणून लाडकी बहीण हेच विचारते, दादा लाडक्या बहिणीचं बघितलं, लाडक्या दाजीच्या भावाचं काय?